नमस्कार मंडळी, तर आजचा आपला बेत आहे बघा गावरान पद्धतीचा अंडा मसाला. आणि हे कसं करायचं आहे, त्याच्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे गावाकडच्या पद्धतीचं ते बघूया आपण आणि करूया अंडा मसाला. अंडा मसाला करण्यासाठी आपण अंडे शिजत घातलेत बघा. आणि आता त्याच्यासाठी साहित्य पण आपण काढूया, काय काय लागतंय ते बघूया. बघा, अंडा मसाल्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य काय काय आहे ते. तर ही 2 कांदे आहेत, लांबडे चिरून घ्यायचे आणि तव्यात भाजून घ्यायचे. आणि खोबरं एवढं असं आहे बघा, हे एवढं वाळलं खोबरं आहे ते, ते पण भाजून बारीक करून घ्यायचं मिक्सरला. कारण हे बारकं तुकडं करून भाजा किंवा डायरेक्ट गॅसवर पण तुम्ही भाजू शकताय. आपल्याकडे आता चुलीवर केलं असतं खरं चूल. तर बघू शकता इथं आपल्याला लागणारा अंडा मसाला करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते. तर ही 2 कांदे घेतलेत मी मध्यम आकाराचं, ते लांबडं चिरायचं, तव्यात भाजून घ्यायचं. आणि खोबऱ्याचं पण तुकडं करून तव्यात भाजून घ्या किंवा डायरेक्ट गॅसवर सुद्धा भाजू शकताय तुम्ही. तर आणि ही खडा मसाला मी सौदवाल्याकडनं 20 रुपयाचा, आमच्या इकडं गावाकडं खडा मसाला द्या म्हटलं की 20 रुपयाचा एवढा मसाला देतात बघा हे. तर बघू शकता इथं ह्याच्यात काय काय आहे, 4-5 लवंग आहे, 4-5 मिरं, दालचिनीचा तो तुकडा, इलायची आणि तमालपत्र आहे, तीळ 1 चमचाभर, जिरं चमचाभर, असं सगळं साहित्य त्यांनी एकत्र करून दिलेलं आहे. तर ही काय सगळं त्याला घालायचं नाही आपल्याला, फक्त ही थोडंसं तव्यात गरम करायचं आहे आणि मिक्सरला बारीक करून हवाबंद डब्यात ठेवायचं. आणि ह्यातलं 2 चमचेच फक्त वापरायला घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्याचं आता हे मिश्रण हे बारीक केल्यानंतर का नाही 2-4-5 चमचे तर सहजच होतं हे. तर एवढं सगळं आपल्याला घालायचं नाही गरम मसाला हे. तर बघूया, करूया आपण चालू. बघू शकता इथं फक्त नुसतं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे नॉर्मली, ह्यातलं असं ओलसरपणा जाण्यासाठी. आणि ही मिक्सरवर कोरड्या मिक्सरच्या भांड्यात बारीक करून डब्यात भरून ठेवायचं हे आपल्याला. तर झाले आपलं हे गरम. आणि आता ह्याच तव्यात थोडंसं तेल टाकून कांदा गरम करून घ्या. तर कांदा असा करपूस भाजून घ्यायचा आहे बघा या पद्धतीनं. आणि आता हे सगळं साहित्य गार झालं का नाही आपण बारीक करून घेऊया. तर बघा हे आपला गरम मसाला भाजून झालाय आणि मी आता हे असं काचेच्या बरणीत भरून ठेवणार आहे. आणि ह्यातलं लागेल तेवढं असं 2 चमचे किंवा 1 चमचे आपल्याला कसं तिखट लागतंय त्याप्रमाणे घेऊया आपण. तर बघा आता इथं कांदा गार झाला आहे आपला, खोबरं पण गार झालंय. तर गावाकडचं पद्धत करताना बघा आलं लसूण वेगळं हे वेगळं असं काय बारीक करायची काही गरज नसते. हे सगळं आम्ही एकत्रच बारीक करतोय. खोबरं, कांदा, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे सगळं पाणी थोडं टाकून बारीक करून घेणार आहे. तर बघा मस्तपैकी आपलं वाटण वाटून झालं हे. तर आता आम्ही तयारी करणार आहे तर बघा, हे मस्तपैकी आपलं वाटण वाटून झालं हे आणि अंडी पण शिजलेत आपले. तर ते आता सोलून घ्यायचे. आणि ही चवीनुसार मीठ आणि हे आमच्या इकडचं गावाकडची चटणी आम्ही वापरतो ती म्हणजे लाल तिखट आणि आपण हा गरम मसाला केला आहे ती. तर उरलेला मसाला बघा मी असं बरणीत भरून ठेवला आहे. तर ही दोन चार पुढच्या दोन चार कालवणासाठी पुरेसं आहे मला ते. तर करूया बघा चालू गावाकडचा अंडा मसाला. तर बघा तेल तापलंय आपलं आणि ही अंडे अशी चिरून घेतलेत बघा, थोडीशी उभं काप करून घेतलेत अंड्यांना. आणि हे आपलं सगळं साहित्य, हळद, मीठ, चटणी, गरम मसाला वगैरे ते. तर तेल तापलंय आपलं, करूया चालू. यात एक पळीभर तेल ओतलेलं मी माझ्या किटलीमध्ये आहे ते तेलाची किटली मी वापरते त्यातली. तर ही आपण असला तर तीळ वगैरे वापरले की नाही आणि खोबरं आपण भाजून वापरले त्यामुळे ह्याला तेल कमी लागतं, त्यामुळे एकच पळी तेल घेतलं आहे. बघा तेल सुटायला लागले आता ह्याला. आणि आता हे बारीक केलेला सगळा मसाला. तर ह्यात आपण गरम मसाला, चटणी, थोडीशी हळद आणि मीठ टाकलेलं आहे बघा. आता ह्यात एक ग्लासभर पाणी ओतूया. पहिल्यांदा थोडं ताट धुवून हे करायला लागले मी. तर बघा हे आधी करतो थोडं. खमंग असा वास सुटलाय बघा याचा. आणि तुम्हाला जर झणझणीत पाहिजे असेल तर तुम्ही चटणीचं प्रमाण तुमच्या चटणीप्रमाणे करू शकताय बघा. तर बघा आता एक ग्लासभर सगळं पूर्ण पाणी ओतणार आहे आणि हे चांगलं एक 10-20 मिनिटं हे चांगलं शिजून देणार आहे. नंतर आपण अंडे टाकायचे. तर आता हे खळखळून चांगलं उकळू द्यायचं 10-20 मिनिटं, चांगला मसाला शिजून द्यायचा आणि नंतर सगळ्यात शेवटनं अंडी टाकायची. आणि अंडी टाकल्यानंतर 5 मिनिटं उकळायचं. तर बघू शकता इथं मसाला आपला शिजलाय चांगला. आणि हे बघा असं दाटसर पण आलाय बघा, हे बघा हे असं. तर हे असं गिरवी पद्धतीनं करून घेतलाय आपला मसाला. तर थोडासा गॅस बारीक करूया आणि त्यात ही अंडी आणि एक 5 मिनिटं का नाही शिजून देऊया.
तर हे जरा हलक्या हातानं असं सगळीकडं फिरवून घेऊया. हे फोडलेलं असल्यामुळं का नाही थोडंसं त्यात अर्क जाण्यासाठी. तर आता ह्याच्यावर कोथिंबीर बारीक चिरून टाकूया. तर बघा, हे आपले चांगले 5 मिनटं उकळून झालेत अंडी आणि गॅस बंद केल्यानंतर आपण कोथिंबीर टाकणार आहे, कारण असं हिरवगार राहण्यासाठी गॅस बंद केल्यानंतर कोथिंबीर टाकायची, कारण ते उकळताना टाकलं का नाही कोथिंबीरीचा कलर बदलतो, त्यामुळं असं थोडंसं गार करूनच मग त्याच्यावर कोथिंबीर टाकायची. तर झालाय बघा आपला अंडा मसाला तयार करून. आणि ही गावाकडच्या पद्धतीने केला आहे आणि एकदम झणझणीत असा मस्त असा बेत आहे. भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकताय, बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकताय, चपातीबरोबर खाऊ शकताय किंवा भाकरी ज्वारीची असते त्याच्याबरोबर पण खाऊ शकताय.